हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ही माझी मुलगी ईश्वरी, ती खूप हुशार आहे. ती आत्ता शाळेत जाऊन आलेली आहे. मला म्हणली, मम्मा माझे कपडे खूप विस्कटलेले आहेत, मला काढून दे, मी माझ्या कपड्यांच्या व्यवस्थित अशा घड्या घालते. तिने हे कपडे काढलेले आहेत आता कपाटातून आणि त्या कपड्यांच्या ती घड्या घालीत आहे. खूप छान पद्धतीने माझी ईश्वरी मला कपड्यांमध्ये घड्या घालण्यासाठी मदत करीत आहे. ते बघा, तिने तो शर्ट घातलेला आहे आणि खूप छान अशी घडी घालीत आहे. ईश्वरी, घडी घाल. छान अशी तिने फ्रॉकीची घडी घातलेली आहे. तिला घड्या एकदम छान पद्धतीने घालायला येतात. बघू शकता तुम्ही तिने किती छान घडी घातलेली आहे. मस्त घड्या घालून ती कपाटात सगळे कपडे लावून देणार आहे.
शिवशर्ट कोणाचा आहे?
खूप छान अशी घडी घालीत आहे. ती मी कपड्यांच्या घड्या घालताना लक्ष देते आणि तसं पाहून ती सुद्धा आता छान पद्धतीने घड्या घालण्यासाठी शिकलेली आहे. तिने आता पूर्णपणे सगळ्या कपड्यांच्या घड्या घालीत आणलेल्या आहेत. अशा पद्धतीने तिने पूर्ण कपड्यांच्या घड्या व्यवस्थित घातलेल्या आहेत. तुम्हाला माझ्या मुलीने घातलेल्या कपड्यांच्या घड्या कशा वाटत आहे हे कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.